श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या पानांची भाजी. ही एकदम पौष्टिक आणि आयुर्वेदिक भाजी असते, सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. तर ती कशी बनवायची चला तर आपण बघूया.
तर भाजी बनवण्यासाठी हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे आणि पानं पण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते मी. तर भाजीसाठी आपल्याला काय काय लागतंय, तर या ठिकाणी कांदा कापून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची लसूणची पेस्ट आणि ही पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला भाजी बनवण्यासाठी एवढंच साहित्य लागते. तर आता कढईमध्ये तेल टाकलेले आहे. तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आणि कांद्याला आपल्याला लालसर असं फ्राय करून घ्यायचे. तर या ठिकाणी कांदा लालसर फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ही जी पेस्ट बनवलेली आहे ती टाकून घेते. याला पण आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपलं फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. कोणतीही हिरवी पालेभाजी असेल तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, त्याने भाजीला कलर पण छान येतो. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची हळद त्याच्यामध्ये आणि ही जी पानं आहे आपली ती टाकून घेते मी यामध्ये. तर बघा आत्ताच भाजी टाकलेली आणि बघा आता थोडीशी शिजले तर भाजी एकदम कमी झाली. आपल्याला अजून शिजवायची भाजी, ही भाजी खूप कमी होते शिजल्यानंतर. आणि ही पानं आपण न वाफवता डायरेक्ट असं म्हणजे काही जण उकळून घेतात गरम पाण्यामध्ये, शिजून घेतात पानं, नंतर त्याला फोडणी देतात. तर मी वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. डायरेक्ट आपलं थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून झाकण ठेवून त्याला दहा पंधरा मिनटं चांगलं शिजून घ्यायचं. तर आता या ठिकाणी मी पाणी आणि मीठ टाकून घेतलेले आहे. आता याच्यावर झाकण ठेवते आणि आपण पाच मिनटानंतर बघूया. तर पाच मिनटं झालेले आहेत, आता आपण भाजी बघूया. तर बघा भाजीमध्ये अजून थोडंसं पाणी बाकी आहे, बघूया आपण शिजली का भाजी. तर अजूनही थोडीशी कच्ची वाटते भाजी. तर परत आपण पाच ते दहा मिनटं चांगलं शिजून घेऊया झाकण ठेवून आणि पाच दहा मिनटानंतर बघूया परत.
तर दहा मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे आणि आपली भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे थोडासा. तर यामध्ये तुम्ही खोबरं पण टाकू शकता, पण आमच्याकडे जास्त शेंगदाण्याचा वापर होतो त्याच्यामुळे आम्ही थोडासा कूट टाकतोय शेंगदाण्याचा. तर आता हा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा भाजीमध्ये आणि अशा पद्धतीने आपली शेवग्याच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. अगदी पटकन होते आणि खूप पौष्टिक असते ही भाजी.
तर अशा पद्धतीने पौष्टिक अशी शेवग्याच्या पानांची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून खा. ही भाजी खाल्ल्याने म्हणजे चांगलं असतं भाजी, शेवग्याच्या पानांची भाजी खाल्लेली चांगली असते. सहसा आपण खात नाही, आम्हीही नव्हतो खात, पण आता आपल्या आम्हाला माहीत पडल्यामुळे आम्ही आता खातोय. तर तुम्ही पण करून खात जरा. शेवग्याच्या पानांची भाजी सुद्धा आणि शेवग्याच्या शेंगा सुद्धा खाल्लेल्या खूप चांगल्या असतात. तर नक्की करून खा आणि भाजी कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.